प्रभू राम हा तर जो मानेल त्याचा आहे, ज्याला रामावर श्रद्धा आहे त्यांचा प्रभू राम आहे. सत्तेचे खुर्चीचे लाचार, परिवाराशिवाय ज्यांना जगच दिसत नाही असे नाकर्ते राजकारणी जेव्हा म्हणतात, सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देतात की रामायण ही काल्पनिक कथा आहे, असं करून करून तर पंच्याहत्तर टक्के शिवसेनेचं दुकान बंद झालं, आता पंचवीस टक्के शिल्लक आहे, कशाला टाळेबंदी करता त्याची? पार्क जे मुंबईचं भूषण आहे, आज जगामध्ये साधारणतः इतक्या क्षेत्रातलं मोठं पार्क अर्बन पार्क नाही. आपण सेंट्रल पार्क न्यूयॉर्क बघू शकता, हाईड पार्क बघू शकता, पण निश्चितपणे एक आम्हाला अभिमानाचा गौरवाचं हे पार्क आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जेव्हा पर्यटक येतात त्यांना उत्तम अशा व्यवस्था अपेक्षित असतात. आपण आता सहा नवीन इलेक्ट्रिकल बस लोकार्पित केल्या एफ डी सी एमच्या माध्यमातून. आपण ई कार्ट म्हणजे बॅटरीवर चालणारी बग्गी ही ज्येष्ठांसाठी आज आपण इथं लोकार्पित केली. टायगर सफारी काही वर्ष बंद होती, तीही आज सुरू केली आणि त्यामध्ये आत्ता सहा एकूण वाघ वाघीण आहेत, अजून त्यामध्ये दोनची भर आपण टाकणार आहोत. लॉयन सफारीमध्ये गुजरातमध्ये आपण आपले एक वाघ वाघीण द्यायची आणि त्यांचा एक सिंह आणि सिंहीण ही इथं आणायची, हाही निर्णय केला आहे. आणि यासोबत निश्चितपणे हा संजय गांधी नॅशनल पार्क ज्याच्यामधली जैवविविधता ही अभ्यासाचा विषय आहे आणि त्याही दृष्टीने या पार्कच्या बद्दल एक इंटिग्रेटेड प्लॅन तयार करावा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्याप्रमाणे आपण फिल्म सिटीचा एक विकासाचा स्वतंत्र आराखडा करतोय, त्याच पद्धतीने संजय गांधी नॅशनल पार्कचा एक स्वतंत्र आर्किटेक्ट लावून वनाशी संबंधित कार्य करणाऱ्याच्या माध्यमातून याचं एकदा सूक्ष्म शास्त्रशुद्ध नियोजनाच्या माध्यमातून याचा एक पाच वर्षाचा प्लॅन करत संजय गांधी नॅशनल पार्क हा या पर्यावरणाचं चालतं बोलतं अभ्यास सांगणारं विद्यापीठ व्हावं, संशोधकांना ही पर्वणी वाटावी आणि पर्यटकांना कुटुंबासोबत येताना हम साथ साथ ह्याची भावना निर्माण करत इथून त्यांनी परत आनंद घेऊन जावा या दृष्टीने प्लॅन करण्याची योजना निश्चितपणे आम्ही करणार आहोत.
सर, पराभवाच्या श्रीरामावरून आता अ, राजकारण सुरू झाले.
पराभवाच्या भीतीने
भाजपाच्या बैठकीमध्ये बोलताना अमित शहा म्हटले की प्रभू रामावर आमचा अधिकार जास्त आहे. त्यानंतर राऊतांनी म्हटलं की भाजपाने काही बा- रामाने काही भाजपामध्ये प्रवेश केला आहे का? काही झालं, काही करा तरी तुमचं रामनाम सत्य होणार आहे.
नाही, ठीक आहे. <laughs> आता हे तर जनता ठरवते.
प्रभू राम हा तर जो मानेल त्याचा आहे, ज्याला रामावर श्रद्धा आहे त्यांचा प्रभू राम आहे. महात्मा गांधींचा प्रभू राम आहे, हे राम म्हणून त्यांनी शेवटचा श्वास सोडला. राम नाम सत्य है. तो जर कोणत्याही हिंदूमधल्या जातीचा असेल तर शेवट हा राम नाम सत्य है असं म्हणतच आपण त्याची शेवटची अंत्ययात्रा निघते. प्रश्न हा निर्माण झाला आहे, हे सर्व असतानाही सत्तेचे खुर्चीचे लाचार, परिवाराशिवाय ज्यांना जगच दिसत नाही असे नाकर्ते राजकारणी जेव्हा म्हणतात, सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देतात की रामायण ही काल्पनिक कथा आहे, ही दंतकथा आहे, जन्मस्थानावर शौचालय बांधावं, हे जेव्हा तोंडातून असे शौचालयासारखा शब्दरूपी वास येतो, दुर्गंधी येते, तर कदाचित त्यांचा राम आहे असं म्हणताना लोकांना प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
सर, पराभवाच्या भीतीने भारतीय जनता पार्टीचा लोकसभाचा धाराशिवचा उमेदवार देत नसल्याची ओमराज निंबाळकर यांनी अशी टीका केलेली आहे.
ठीक आहे, त्याच्या आनंदात राहू द्या की पराभवाच्या भीतीने भारतीय जनता पार्टी उमेदवार देत नाही असं म्हणून मला माहीत नाही. कधी कधी स्वतः असे कारण नसताना वक्तव्य करून स्वतःच स्वतःचा पराभवाला आपण निमंत्रण देतो.
सर, पण धाराशिवच्या लोकसभेसाठी विद्यमान अ, ठाकरे
सर, मुंबईतील सहा पैकी चार जागा भाजपाकडून लढवल्या जाणार आहेत आणि उर्वरित दोन जागा फक्त शिंदे गटाला दिल्या जाणार.
अजून कोणत्याही जागेच्या संदर्भामध्ये चर्चाच झाली नाही. कोर कमिटी जी सहा लोकांची आहे त्याचा मी सदस्य आहे. हे कपोकल्पित कथा, दंतकथा, अफवा, हा अशा चर्चेचा बाजार, काही अर्थ नाही आहे ना. अशा कधी चर्चा होते का? आणि तुम्हाला सांगून कोण कोणाला किती जागा देणार असं सांगितलं तरी जातं का? तुम्हाला तर याची माहिती आहे, तुम्ही शंभरदा सांगितलं मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, जागा का? कशाला कारण नसताना तुमच्याबद्दल जो विश्वास जनतेच्या मनात आहे तो कशासाठी संपवण्याचा प्रयत्न करता?
सर, शिंदे गटाच्या जागा आहेत त्यात मुंबईतील भांडवलदार अ, ठरवतील कोणी लढायचं.
फेस्टिवल मध्ये जो कॉन्ट्रोवर्सी चालू आहे.
मुंबईतील भांडवलदार गुजरातला उद्योगपती ठरणार का? मुंबई लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढायचं हे तुम्ही लिहून द्या, अशी sanjay raut यांनी टीका केली.
नाही, आमचे उमेदवार कोण राहतील, कोण ठरवतील याचा आता काय अधिकार त्यांना द्यायचा आहे का? त्यांनी आपले उमेदवार कोण राहतील आणि उमेदवार उभे राहण्यासाठी चांगल्या व्यक्ती त्यांच्या पक्षात शिल्लक राहतील याची काळजी करावी. भाजपचे उमेदवार कोण राहतील आणि भाजपने कोणाला तिकीट द्यावी, शिंदे साहेबांचे उमेदवार कोण राहतील, असं करून करून तर पंच्याहत्तर टक्के शिवसेनेचं दुकान बंद झालं, आता पंचवीस टक्के शिल्लक आहे, कशाला टाळेबंदी करता त्याची?
सर, आधी महाराष्ट्राचे उद्योग गुजरात नेलं, महाशक्तीचे.
शरद पवार यांना अयोध्या वारीचं निमंत्रण आलं होतं. त्यानंतर आता शरद पवारांनी पत्र लिहून कळवलं की मी आता येणार नाही, मात्र नंतर जेव्हा वेळ मिळेल मंदिर पूर्ण झालं.
सगळं धन्यवाद. अशीच जर पत्राची उत्तरं त्यांनी गरीब माणसांनी निवेदन दिल्यानंतर अशीच उत्तरं दिली असती तर अजून आनंद झाला असता. ठीक आहे, पण प्रभू रामाच्या मंदिरात त्यांनी सांगितलं की मी दर्शनासाठी निश्चित जाईल, त्याचा मला व्यक्तिगत तरी खूप आनंद आहे.
सर वन
सर सर फिल्म फेस्टिवल बद्दल कॉन्ट्रोवर्सी चालू आहे, त्याबद्दल काय म्हणणं?
सर वन जमिनीवरचा झोपडी धारकांचं अजून पुनर्वसन होत नाही. सन दोन हजार आठ साली सात हजार भरले, परंतु अजून पंचवीस वर्ष झाले पुनर्वसन होत नाही. काय कारण आहे? एकीकडे तुम्ही नेतृत्वाच्या गोष्ट करता, एकीकडे पुनर्वसन होत नाही.
नाही, त्याला अनेक तांत्रिक तांत्रिक कारणं आहे, तांत्रिक कारणं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्यांचं पुनर्वसन करायचं आहे, पण पुनर्वसन करताना त्यामध्ये अजून भर पडत गेले. काही कुटुंब हे एकचे दोन झाले आणि मग त्यांच्या याद्या करायला गेल्यानंतर कधीकधी त्या याद्या करायलासुद्धा सहकार्य होत नाही आणि म्हणून हे मागे राहिलं. आणि मधातल्या काळामध्ये या संदर्भामध्ये संबंधित गृहनिर्माण विभाग किंवा इतर विभागांनी काही कामं केलीत आणि आत्ताही एक आमदारांची समिती आहे की ती वेगाने कसं काय आपल्याला यांचं पुनर्वसन करता येईल. पण आपल्या पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की आपण सुद्धा जेव्हा जेव्हा अशा मागण्यांसाठी लोक येतात त्यांना हे समजवण्याची आवश्यकता आहे की इथून आपल्याला सुरक्षित आणि हक्काच्या ठिकाणी जाणं हेच भविष्यामध्ये दीर्घकालीन फायद्याचं आहे.
सर, आता हिंदीमध्ये, सर, आता हिंदीमध्ये, हिंदीमध्ये, हिंदीमध्ये.